स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
5 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान झूम प्रकल्प कसबा बावडा इथल्या रोडवर विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा आणि वैद्यकीय अधिकारी यांच्या परवानगीशिवाय विक्री करण्यास मनाई असणारे नशेचे इंजेक्शन्सच्या बॉटल्स विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीसाठी जवळ बाळगल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर इथं सोहिल मोहिते, रोहन चव्हाण, अजय डुबल यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी अजय डुबल याच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी कोल्हापूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालय इथं जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला आणि या जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीकडे आढळून आलेले नशेचं इंजेक्शन हे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारं पदार्थ अधिनियमच्या व्याख्येत येत नाही, तसंच आरोपीविरुद्ध इतर आरोपींचे पोलीस कोठडीतील जबाब सोडून इतर कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आणि या गुन्ह्यात इतर आरोपींच्या कृत्यात सदर आरोपीचा प्रत्यक्ष सहभाग नाही. या जामीन अर्जाला सरकार पक्षानं जोरदार हरकत घेत या गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून या प्रकरणी दोषारोपपत्र अद्याप दाखल झालेलं नाही. आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास तो सरकारी पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून कोल्हापूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं आरोपी अजय डुबल याला जामीन मंजूर केला.